आणखी एक महत्त्वाची बातमी, शिवसेनेनं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना डिवचलंय. शिवसेना भवनासमोर शिवसेनेनं फलकबाजी केली आहे. गंगाजल शुद्धच, काहींच्या विचारांचं काय, गुढीपाडव्याला मेळाव्यातील राज ठाकरेंच्या वक्तव्यावर ही टीका करण्यात आली आहे. शिवसेना माजी नगरसेवक समाधान सरवणकर यांनी शिवसेना भवनासमोर Raj Thackeray यांना डिवचणारा एक बॅनर लावला, एक फलक लावलाय. गंगाजल शुद्धच आहे, पण बाकीच्या विचारांचं काय म्हणत त्यांनी टीका केली आहे.
बालबुद्धी जो बाबू आहे सम-, समाधान सरवणकर, आता काही प-, लोकांनी मला प-, प्रश्न विचारला, त्याच्यामध्ये तेच सांगितलं की समाधान सरवणकर हा कोण आहे? हा एक बालबुद्धी आहे, ज्याचं शिक्षण कमी आहे, ज्याची वैचारिक पातळीच कमी आहे. अशा या बालबुद्धीने मला वाटते आपल्या बाबांना पण न विचारता हा होर्डिंग लावलाय. त्याला मला वाटते नंतर दम मिळणार आहे त्याला वरून, कारण एक चुकीचं होर्डिंग लावलेलं आहे. कारण जर त्यांनी ते भाषण बघितलं असेल, शिवतीर्थावरचं साहेबांचं जे पूर्ण भाषण जर त्यांनी ऐकलं असेल तर त्यांनी मला वाटते होर्डिंग लावलं नसतं.